ओम नमः शिवाय, ओम पार्वतेन महा, ओम उमायन महा. तर आता लवकरच बाप्पांचं आगमन होतं आहे. तर सत्तावीस तारखेला म्हणजे सत्तावीस ऑगस्ट बुधवारी आपल्याला गणेश चतुर्थी येते. तर त्याच्या आदल्या दिवशी हरतालिकेचं व्रत केलं जातं एक दिवस अगोदर. तर सव्वीस ऑगस्ट रोजी आपल्याला हरतालिकेचं व्रत किंवा उपवास करायचा आहे, पूजा मांडायची आहे. आणि हा उपवास आहे तो आपण सव्वीसला करतो आणि सत्तावीसला सोडला जातो. तर संध्याकाळी उपवास न सोडता दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तर आपण साधी सोपी सरळ पूजा कशी मांडावी, आपल्याकडे जे साहित्य आहे त्यामध्ये जेवढं आहे त्यामध्ये सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. पालवी पाच पालव्या आहेत किंवा सोळा झाडांचं पालवी घेतली जाते, तर किंवा पत्री म्हटलं जातं ह्याला, तर त्या कोणत्या घ्याव्यात. त्याचसोबत वाळूचंच शिवलिंग या पूजेमध्ये बनवायला लागतं, तर ते शिवलिंग बनवायचं आहे आपल्याला. आणि पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य अगोदर काढून घ्यायचं. तर ही पूजा आपल्याला सकाळी सहा ते म्हणजेच पाच अठ्ठावन्न किंवा पाच छप्पन असा मुहूर्त आहे. पाच छप्पन ते आठ एकतीसपर्यंत आपल्याला ही जी हरतालिकेची पूजा आहे ती सकाळी करायची आहे. तर हा शुभ ही शुभ वेळ आहे, या वेळेतच आपल्याला पूजा करायची आहे. पण जर तुम्हाला काही कारणास्तव नाही जमलं तर सकाळी बाराच्या आत तरी पूजा करावी. ह्या पूजेला शक्यतो ही पूजा सकाळीच केली जाते, त्यामुळं शुभ मुहूर्त तुम्हाला म्हणाल तर साध्या भाषेत झालं तर सकाळी सहा ते साडेआठपर्यंत जमलं तर करा, नाहीतर मग तुम्ही बाराच्या आत तरी पूजा करून घेऊ शकता. तर सकाळी आपली फरशी वगैरे पुसून घ्यायची, सगळं झाडून स्वच्छ करून घ्यायचं. फरशी म पाणी फरशी पुसताना पाण्यामध्ये गोमूत्र असेल तर टाका. आणि नंतर आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आणि मग आपल्याला इथं हरतालिकेची पूजा मांडायची आहे. तर पूजा मांडताना खाल <coughs> जागा तर स्वच्छ करून घेतलेली असते, त्यावरती गोमूत्र शिंपडायचा, थोडीशी रांगोळी काढायची, पाट ठेवायचा आणि त्यावरती वस्त्र अंथरायचं. आता शिवलिंग एका प्लेटमध्ये बनवलेलं आहे, तर त्याच्या खाली पांढरा रुमाल ठेवलेला आहे प्लेटवरच्या खाली, कारण बाकीचं इतर शिवलिंग आपण बनवतो ते शक्यतो लाल वस्त्रावरती ठेवत नाहीत किंवा काढत नाहीत. तर पार्वती मातेची पूजा करतोय, बाप्पा आहे त्यामुळे लाल वस्त्र ठेवलेलं आहे मी. तर ओम गण गणपतेन महा, ओम गण गणपतेन महा, ओम गण गणपतेन महा, ओम श्री गणेशायन महा, ओम श्री गणेशायन महा. तर असं जमेल तसं आपल्याला बाप्पांचं ज्यावेळी बाप्पांना अभिषेक घालतो स्वच्छ पाण्यानं, नंतर पंचामृतानं, त्यावेळी त्यांचं स्मरण करायचं आहे किंवा त्यांची आठवण करायची. आणि अशा पद्धतीने अभिषेक घालून घ्यायचा, मूर्ती छान स्वच्छ पुसून घ्यायची, नंतर कोरड्या कापडाने पुसून घ्यायची आणि बाप्पांना इथं स्थान द्यायचं आहे. तर सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा, दिव्याची पूजा करून घ्यायची आणि मग बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. तर कोणत्याही पूजेत सगळ्यात अगोदरचं जे स्थान असतं ते बाप्पांना असतं. तर इथं बाप्पांना छान विड्याच्या पानावरती स्थान दिलेलं आहे, अक्षता ठेवलेले आहेत, त्यावरती पण हळदी कुंकू टाकायचं. नंतर बाप्पांना अष्टगंध, हळदी कुंकू, अक्षता व्हायच्या. ओम अक्षतम समर्पयामी, ओम पुष्पम समर्पयामी, जे आप आपण अर्पण करतो ना त्याचं नाव घेऊन असं बोलू शकता तुम्ही. साधं सोपं, तुम्हाला जास्त जसं जमेल तसं तुमच्या इच्छेनं करा. शेवटी आपला भाव महत्त्वाचा असतो आणि ते शेवटी भोळा शंकर तर भोळा मांडलेला आहे. तर त्यामुळं तर तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या लवकर पूर्ण होतात. बाप्पांना इथं गुळ खोब नैवेद्यम समर्पयामी म्हणत आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर आता हे जे आपण वाळूचं शिवलिंग बनवलेलं आहे तर ह्याच्यावरती तुम्हाला पाण्याचा अभिषेक करायचा आहे. आता ह्यामध्ये जास्त पाणी आपल्याला ओतता येत नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत आपल्याला सुरुवातीला पाच वेळा पाण्याने, नंतर पाच वेळा पंचामृताने हा अभिषेक करून घ्यायचा आहे. आता आपल्या घरामध्ये दुसरं शिवलिंग असतं, पण ते न ठेवता आपल्याला इथं वाळूचंच या दिवशी ह्या दिवशीच्या पूजेत वाळूच्या शिवलिंगालाच फार महत्त्व आहे. नंतर चंदन अर्पण करायचा, भस्म अर्पण करायचा, अक्षता अर्पण करायच्या. आणि इथं आता तुम्हाला धोत्र्याचं फूल किंवा फळ मिळालं तर ते अवश्य अर्पण करा, नसेल तर एखादं पांढरं फूल तरी या पूजेमध्ये आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं असतं. आता इथं आपल्याला पार्वती देवीची आता हे ज्या सख्या असतात त्या मी वाळून काढलेल्या आहेत. माझ्याकडेच एकच मूर्ती होती, एक तुटलेली होती, त्यामुळं एकच ठेवलेली आहे मी पार्वती माता म्हणून. आणि तिच्या दोन सख्या आहेत त्या इकडच्या साईडला वाळून काढलेल्या आहेत. तर पार्वती मातेला पण आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या, फुल व्हायचं. आणि इथं ओटीचं साहित्य असतं ना ते मी ठेवलेलं आहे. हे जे तयार ओटी असते तीच ठेवले, नसेल तर आपल्या घरी ब्लाऊज पिसाची ओटी असते त्याच्यानं तुम्ही भरू शकता ओटी. आणि ज्या सख्या आहेत त्यांना पण हळदी कुंकू अक्षता वाहिलेलं आहे, फुल व्हायचं आहे आणि त्यांना पण धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. आणि या पूजेमध्ये ना परत विडं, दोन विडं ठेवलं तरी चालतात किंवा तुम्हाला पाच विडं ठेवलं तरी चालतात. ते विडं मांडून घ्यायचे आहेत. पण इथं वस्त्र अगोदर अर्पण करायचं. तर शिवलिंगावरती आपण पांढरं वस्त्र अर्पण करायचं आणि बाप्पांना आणि देवी पार्वतीला जे वस्त्र अर्पण करतो त्याला त्या वस्त्राला हळदी कुंकू लावून घ्यायचं. गजरा मिळाला तर तो अवश्य तुम्ही मात पार्वती मातेला घालू शकता. तर पार्वती मातेची पूजा करताना आपल्याला तर हा आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, उमा महेश्वर सायुज्य सिद्धये हरतालिका व्रतमह करिषे. तर हा मंत्र आहे तो आपल्याला सुरुवातीला ज्यावेळी आपण पूजेची सुरुवात करतो, संकल्प घेतो त्यावेळीसुद्धा म्हणायचा आहे. आणि मग पार्वती मातेची जेव्हा आपण हळदी कुंकू अक्षता वाहत असतो, ओटी भरत असतो त्यावेळीसुद्धा हा मंत्राचं उच्चारण तुम्ही करू शकता. आणि अशा पद्धतीने आपल्याला पाच विडं मांडायचे आहेत. त्यावरती हळकुंड, खारीक, सुपारी, खोबरं, बदाम असेल तर ते ठेवू शकता. एक रुपयाचं नाणंसुद्धा ठेवलेलं आहे. आणि नंतर विडं मांडून झाल्यावरती त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायच्या, फूल व्हायच्या. आणि अशा पद्धतीने आपल्याला पूजा मांडून घ्यायची आहे. अगदी साधी सोपी पूजा असते. तुम्हाला जसं शक्य आहे त्यानुसार तुमच्या आपल्याकडं आता जेवढं साहित्य असेल तेवढ्यामध्ये सुद्धा आपण मनोभावी पूजा करावी. देवाला शेवटी आपला भक्ती किंवा भाव महत्त्वाचा असतो. आपण पूजेमध्ये एवढंच म्हणजे हेच पाहिजे तेच पाहिजे असं काही ध्यास नसावा, आपलं फक्त भाव महत्त्वाचा आहे. तर मनापासून जी पूजा करतो ते लवकर देवापर्यंत पोचते. भगवान हा भक्तीचा भुकेले आहे, त्यामुळं अशा पद्धतीने सुरुवातीला बेलपत्र अर्पण करायचं, नंतर ह हराळी असते ती दुर्वा अर्पण करायच्या, नंतर मकाचा तुरा वगैरे आहे. आता इथं ज्या पत्री मला मिळालेल्या आहेत तर चिक्कूचं आहे, आंब्याचं आहे, सीताफळ, रामफळ, त्यासोबत जे आता डाळिंबाचं वगैरे तुमच्या जवळपास कडुनिंबाचं असेल, पेरूचं असेल तर जे झाडं आपल्या घराच्या आसपास असतील त्या पालवी किंवा बाजारात पत्रीसुद्धा मिळतात, त्यासुद्धा विकत आणू शकता. सोळा पत्री त्यांनी सांगितलेल्या आहेत, पण त्या आपल्याला सगळं गोळा करणं शक्य होत नाही, त्यामुळं तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं घ्या. काही नाही मिळालं तरी फुलझाडांची भा हे सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. आणि त्याचसोबत फांद आता झाडं छोटे असतील तर त्याच्या फांद्या तोडत बसू नका, पानं अर्पण केली तरी चालतात. शेवटी श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नको. आणि अशा पद्धतीने साधी सोपी पूजा तुम्ही घरामध्ये मांडून घेऊ शकता. आणि पूजा झाल्यानंतर आपल्याला आरती करायची असते, तर सुरुवातीला बाप्पाची आरती करायची, नंतर देवी पार्वती आणि शंकराची आरती करायची. अशा पद्धतीने आरती आपल्याला करून घ्यायची आहे. आणि फळांचा नैवेद्य, जे काही फळं आपल्या घरामध्ये असतील, कोणतीही पाच फळं असू द्या, एका प्रकारचे असू द्या, पाच चालतात, किंवा तुमच्याकडे जे फळं आहे घरामध्ये उपलब्ध ते ठेवलं तरी चालतं. आणि न काहीच नसेल तर दूध साखरेचा नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकता. आणि पाणीसुद्धा इथं ठेवलेलं आहे. आणि तुम्हाला ओटी भरायची झाली अजून देवींची ब्लाऊज पीसनं, तीसुद्धा तुम्ही भरू शकता. तर अशा पद्धतीने ही पूजा मांडून झालेली आहे. आता उत्तर पूजा कशी करावी न तर त्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवेन मी, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि गणपती बाप्पासाठी एक लाईक करायला तरी अजिबात विसरू नका. तर आता लवकरच बाप्पांचं आगमन होतंय आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि परत एकदा तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम पार्वतेन महा, हर हर महादेव.